श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अप्पे. मुलाला काहीतरी वेगळं खायचं होतं, तर कमी वेळात कसं काय बनवता येईल त्या हिशोबाने मी अप्पे बनवले. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. त्यासाठी मी इथं घेतलेले आहे एक वाटी रवा, पाव वाटी दही, मीठ, मोहरी जिरा, टोमॅटो, गाजर, कोथिंबीर, कांदा, शिमला मिरची आणि हिरवी मिरची हे सगळं मी बारीक कट करून घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण रवा घेऊया, त्यामध्ये दही टाकूयात आणि एका पॅनमध्ये तेल गरम करून मी जिरा मोहरी तडका देऊन घेते. आणि हा तडका आपल्याला आपण जे रवा आणि दहीचं बॅटर बनवलेलं आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे. यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. आणि सगळ्या भाज्या ज्या आपण कट केलेल्या आहेत, कांदा, शिमला, टोमॅटो, गाजर, ते आपण सगळं यामध्ये टाकून घेऊयात. कोथिंबीर टाकूयात. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. जेव्हा रव्यामध्ये आपण दही टाकतो तेव्हा दहा मिनटं ठेवून द्यायचं, रवा चांगला फुलून येतो, नंतरच ह्या भाज्या मिक्स करायच्या. थोडंसं पाणी टाकते मी, थोडं जाडसर वाटत आहे. आणि आता अप्पे पात्राला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण हे त्यामध्ये बॅटर सोडूया आणि स्लो फ्लेमवरती आपण हे पाच सात मिनटं शिजवून घेणार आहोत झाकण ठेवून. आता आपण हे पलटून घेऊयात आणि परत पाच सात मिनटं आपण हे शिजवून घेतलेले आहेत. आपले अप्पे आता जवळजवळ झालेले आहेत. थोडंसं कुठे शिजलं नाही असं वाटलं तर आपण ते परत पलटून शिजवून घेऊया. अशा प्रकारे आपले अप्पे सगळे तयार झालेले आहेत अगदी दहा पंधरा मिनिटात. मुलांना पण सारखं पोहा उपमा खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे असं वेगळं काहीतरी बनवलं की मुलं आवडीने खातात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.